MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य, तालुका दक्षिण सोलापूर. प्रति माननीय पोलीस निरीक्षक साहेब, तालुका पोलीस ठाणे सोलापूर यांना सविनय सादर. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचा एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता या सोलापूर हैदराबाद राज्य महामार्गावर आंदोलन करीत असल्याबाबत. महोदय, आम्ही वरील विषयी आपणास कळवू इच्छितो की महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यासाठी नऊ सप्टेंबरपासून पंढरपूर येथे पाच धनगर समाज बांधव आमरण उपोषणास बसले आहेत, पण सरकार यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसून येत नाही. धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी पंचवीस आमदार, चार खासदार मिळून सरकारकडे मागणी केली आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही सकल धनगर समाजाची मागणी आहे. तरी सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एकदिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्या अनुषंगाने दक्षिण सोलापूर तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर येथे सकाळी दहा वाजता सोलापूर हैदराबाद राज्य महामार्गावर आंदोलन करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी. आपले विश्वासू संजय पाटील बोरामणी, अमोल हरनाळकर दोड्डी, उमेश काळे उळेवाडी, महादेव सोनटक्के उळे, सागर कोळेकर बक्षी हिप्परगे, यशवंत सोंडगे वरळेगाव आणि लक्ष्मण गावडे दोड्डी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES news Solapur. तर मी सध्या आलेलो आहे सोलापूर तहसील कार्यालयासमोर. तर आज इथं काही धनगर एस टी आरक्षणासंदर्भात काही निवेदन देण्यासाठी इथे धनगर प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. तर आपण त्यांचं काय आज त्यांनी केलेलं आहे ते आपण विचारून घेऊ त्यांना.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य धनगर समाजाच्या वतीनं काल राज्याच्या नेतृत्वानं जाहीर केल्याप्रमाणे सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता बो दक्षिण सोलापूर येथील बोरामणी येथे सोलापूर हैदराबाद महामार्गावर मोठ्या प्रमाणात आमच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये पारंपरिक व्यवसायाच्या माध्यमातून संपूर्ण त्या भागातला समाज रस्त्यावर उतरवून धनगर समाजाच्या काय व्यथा आणि आजपर्यंतचे जे काय झालेले फरफट आहे ते त्या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचावी आणि सरकारला कुठेतरी त्या ठिकाणी जाग यावी या माध्यमातून सकल धनगर समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चाचं आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे नक्कीच आमच्या आंदोलनानंतर सरकार आमच्याकडे योग्य त्या सकारात्मक दिशेनं बघेल.
सर, ठिकाणी मोर्चा करतोय की आपले मोर्चाचे अनेक अनेक ठिकाणी?
नाही, हा मोर्चा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या आणि त्या एकाच वेळेला एकाच दिवशी होणार आहे, परंतु त्या त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ताकदीने मोर्चा होणार आहे.
धन्यवाद.
दक्षिण सोलापूर आज दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने पंढरपूर येथे आमरण उपोषण जे धनगर समाजात चालू आहे त्याला एक पाठिंबा म्हणून आज दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने बोरामणी येथे रास्ता रोको करण्याचे आयोजन सकल धर्म धनगर समाजाच्या वतीने आज समाज बांधवांनी करण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. हे आंदोलन फक्त दक्षिण सोलापूर तालुक्यातच नसून महा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी सर्व धनगर समाज रस्त्यावर उतरून आपली ताकद या प्रशासनाला, राज्यकर्त्यांना दाखवणार आहे. येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाला जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या काळात धनगर समाज हा मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरून याच्या पेक्षाही मोठे आंदोलन या पूर्ण राज्यभर करण्यात येणार आहे. आतापर्यंत धनगर समाजाने दोन मोठे माणूस दिलेले आहेत, यामध्ये बापू बिरू वाटेगावकर आणि संत श्रेष्ठ बाळूमामा. जर तुम्हाला राज्यकर्त्यांना माझी या समाजाच्या माध्यमातून एक विनंती किंवा इशारा आहे की तुम्हाला कोणता माणूस या ठिकाणी पाहिजे, जर तुम्हाला बापू बिरू वाटेगावकर पाहिजे असेल तर त्या मार्गाने सुद्धा धनगर समाज येणाऱ्या काळामध्ये मोठ्या ताकदीनं या प्रशासनासमोर जाणार आहे. एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि सर सर्व समाज बांधवांना विनंती करतो की उद्या सकाळी दहा वाजता सोमवारी सकाळी दहा वाजता बोरामणी येथे सकल धनगर समाजाच्या वतीने जे आंदोलन पुकारलेले आहे त्या आंदोलनात मोठ्या संख्येने आपण उपस्थित व्हावे हीच या समाज बांधवांच्या वतीने मी विनंती करतो.
सरपंच या की इकडे.
सोमवारी दिनांक तेवीस तारीख तेवीस नऊ रोजी पूर्ण महाराष्ट्रभर आपण राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. त्याबद्दल आम्ही बोरामणी भागामध्येही मोठ्या प्रकारचं एक आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे सर्व समाजबंधू घेऊन. आणि पुढील का बोरामणीमध्ये सर्व ठेवलेलं आहे. पुढील या ज्या सर्व आमचे समाज बांधव यशस्वी करणार आहे एवढंच बोलतो मी.
यशस्वी.
आपल्या कासेगाव पंचायत समिती गटातील सर्व धनगर समाज बांधवांनी बोरामणी येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हे सर्व समाजाला विनंती करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.